पंतप्रधान नरेंद्र मोदी ग्रुप ऑफ 7 म्हणजेच जी-7 शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी कॅनडाला पोहोचले आहेत. 51व्या जी-7 शिखर परिषदेत जगातील 7 प्रमुख देश America, Canada, Japan, Germany, France, Britain आणि इटली यांचा समावेश आहे. किरीट सोमय्यावर गुन्हा दाखल व्हावा, निहाल पांड्यांची मागणी. एक्स अकाउंटवर पोस्ट करत किरीट सोमय्या जिल्हाधिकारींच्या खुर्चीवर बसल्याचा दावा निहाल पांड्यांनी केला आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी आज कोर्टात सुनावणी. Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची आज बीडच्या न्यायालयात सुनावणी होणार. कोल्हापुरात सतर्कतेचा इशारा. हवामान विभागाने काही दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. सागरी सुरक्षेसाठी व अवैध मासेमारी रोखण्यासाठी भाऊचा धक्का येथे गस्ती नौका तैनात करण्यात आली आहे. आज या नौकेची प्रत्यक्ष पाहणी मंत्री nitesh rame यांनी केली. ही नौका 13 मीटर लांबीची असून त्यामध्ये अद्ययावत रडार यंत्रणा, ट्रान्सपॉन्डर व क्विक रिस्पॉन्स सिस्टम बसवण्यात आली आहे. 30 नॉटिकल स्पीड क्षमतेसह 25+2 प्रवासी क्षमता व 900 लिटर इंधन क्षमता असून सागरी सुरक्षेच्या दृष्टीने ही नौका महत्त्वपूर्ण आहे. मत्स्य विभागाने अशा एकूण 5 नौका घेतल्या असून येत्या काळात एकूण 15 नौका सागरी सुरक्षेसाठी तैनात करण्यात येतील. या नौकांमुळे सागरी क्षेत्राची सुरक्षा अधिक प्रभावी व गतिमान होईल, असा विश्वासही nitesh rame यांनी व्यक्त केला आहे. यावेळी आयुक्त किशोर तावडे व संबंधित अधिकारी उपस्थित होते.